हा.
नमस्कार, मी स्वाती शिंदे. आपण पाहत आहात Galai Samachar Atpadi. Galai Samachar YouTube news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. नवनवीन बातम्या पाहण्यासाठी Galai Samachar यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तासगाव तालुक्यातील उत्तर प्रदेशमधील बरेली येथे गलाई व्यवसायास सुरुवात केलेल्या अनिल पाटील या रोखठोक स्वभावाचं व्यक्तिमत्व आज यांनी मोठी झेप घेतली असून अखिल भारतीय मराठी व्यापारी असोसिएशनचे अध्यक्षपद घेतल्यापासून सबंध भारतभरातील मोठा पाठिंबा त्यांना लाभत आहे. तो त्यांच्यात झोकून देऊन काम करण्याच्या स्वभावामुळे. सुरुवातीपासूनच संघटन कौशल्य अंगी बाळगलेल्या अनिल पाटील यांचा उत्तर प्रदेशमधील बरेली येथील प्रशासनावर चांगली पकड आहे आणि आता तर त्यांनी भारतभरातील गलाई बांधवांचे प्रश्न सोडवताना त्या त्या राज्यातील प्रशासनावर सुद्धा चांगली पकड मिळवली आहे. तासगावमधील त्यांच्या श्री सिद्धिविनायक निवास या वास्तूचा वास्तुशांती कार्यक्रम नुकताच पार पडला. सबंध भारतातून अनेक गलाई बांधवांनी उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवली. खासदार संजय काका पाटील, युवा नेते सुहास बाबर, पैलवान चंद्रहार पाटील आदींबरोबर विट्यातील उद्योजक शंकर बुधवारी, तासगावचे माजी नगराध्यक्ष बाबासाहेब जाधव, नगरसेवक अनिल कुत्ते, आटपाडीचे भारत तात्या पाटील, टायगर ग्रुपचे उपाध्यक्ष श्री भैयासाहेब बंडगर तसेच अनेक प्रतिष्ठित नागरिक, व्यापारी उपस्थित होते. माननीय संजय काका, पैलवान चंद्रहार पाटील व युवा नेते सुहास बाबर यांनी अनिल पाटील यांच्या गलाई बांधवांसाठी करत असलेल्या कामाचे कौतुक केले. अध्यक्ष अनिल पाटील यांनी अखिल भारतीय मराठी व्यापारी असोसिएशनची व्याप्ती सबंध भारतभर वाढवली असून त्यांचा परिवार सबंध देशभर झाला आहे. त्यामुळे संपूर्ण देशातून ज्या गलाई बांधवांना येणे शक्य झाले त्यांनी प्रत्यक्ष भेट देऊन व त्यांना येणे शक्य झाले नाही त्यांनी फोनवरून शुभेच्छा दिल्या. गलाई बांधवांच्या देशातील मोठ्या संघटनेचे अध्यक्ष अनिल पाटील यांना सर्वच राजकीय नेत्यांनी पाठिंबा दिला. श्री सिद्धिविनायक निवासी या वास्तूचा वास्तुशांती व गृहप्रवेश मात्र अतिशय दिमाखदार झाला. अनिल पाटील यांनी देशभरातील गलाई बांधवांना एकत्र आणले असून प्रत्येक राज्याची बांधणी पूर्ण करत आणली आहे. गलाई बांधवांनी प्रामाणिकपणे आपले काम करावे, दोन नंबरचे व्यवहार करू नयेत असे आवाहन त्यांनी केले. एकूणच श्री सिद्धिविनायक निवास वास्तुशांती कार्यक्रमाच्या निमित्ताने खासदार संजय काका पाटील व चंद्रहार पाटील या दोघांनीही भेट दिल्याने या गोष्टीची मोठी चर्चा होत आहे.
बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे Celerio, WagonR, Alto K ten, S-Presso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड शंभर टक्के कर्ज आणि शेतकरी बंधूंना सहामाही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क एक्क्याण्णव बहात्तर एकवीस बावीस तेवीस.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची फॅसिलिटी मीरा हाऊसिंग सोसायटी, माधवनगर रोड, सांगली इथे उपलब्ध आहे.